नमस्कार, मी assistant professor Krishna Balne, Vision MPSC UPSC SET NET या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संसद या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. हा टॉपिक परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा तर आहेच, सोबत जे भारतातील सामान्य लोक आहेत तर अशा सामान्य लोकांना भारताची संसद याबद्दल थोडी माहिती असणं अपेक्षित आहे. का? कारण तुम्ही ज्या देशामध्ये राहता त्या देशात कानून कायदे कसे बनवले जातात, कोणाकडून बनवले जातात आणि ज्या देशाचं संविधान आहे त्या संविधानामध्ये संशोधन कोण करतं, ॲटलिस्ट इतकी तरी माहिती असणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळे मी आजचा टॉपिक घेतलेला आहे. तर मित्रांनो, जी संसद आहे त्या संसदेचा उल्लेख आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये भाग 5 आर्टिकल 79 ते 122मध्ये या संसदेचा उल्लेख करण्यात आलेला आहे. नेमकी ही संसद आहे तरी काय, तर ते आपण बघू. हां, तर हे बघा, आपल्याला समजावा या दृष्टिकोनातून एक मॅप काढलेला आहे. तर बघा हे मित्रांनो काय आहे, आपल्या भारत देशाचा नकाशा आहे. हा पूर्ण आपला एक भारत आहे. ओके, तर हा भारत एक संघराज्य आहे. तर या संघराज्याची कायदे कानून बनवणारी यंत्रणा म्हणजे काय, संसद. काय हो, तर या पूर्ण संघराज्याची कायदे कानून बनवणारी यंत्रणा म्हणजेच संसद. तर ही जी संसद आहे तर या संसदेचं जे काही स्ट्रक्चर आहे तर ते आता आपण बघू. आर्टिकल 79 संसद. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आर्टिकल 79 भाग संविधानाचा भाग 5 आर्टिकल 79 ते 122मध्ये संसदेची चर्चा केलेली आहे. त्यामध्ये आर्टिकल 79 संसद, संसद जे आहे ती लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती या तिघांना मिळून बनलेली म्हणजे भारताची संसद. काय, संसदसाठी लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती हे तीन अभिन्न अंग आहेत संसदेचे. हे तीन अभिन्न अंग आहेत संसदेचे, हे तीन बॉडीज आहेत संसदेचे, हे तीन घटक आहेत. या तीन घटकांनी मिळून बनलेली ही आपली भारताची संसद आहे. तर हे जे मॉडेल आहे म्हणजे हे आपल्या संसदेचं जे आपण मॉडेल आहे, हे पद्धत आहे, तर आपण कोणाकडून घेतली, तर ते आपण ब्रिटनकडून घेतलेले आहे. ब्रिटनमध्ये बघा, आता ब्रिटनची जी पार्लिमेंट आहे ते House of Common, House of Lords आणि क्राऊन. क्राऊन. तर ब्रिटनकडून आपण हे संसदीय मॉडेल अडॉप्ट केलेलं आहे. आपल्या देशासमोर दोन ऑप्शन होते, एक अमेरिकी मॉडेल होतं आणि एक ब्रिटनचं मॉडेल होतं. आपण अडॉप्ट केलं ब्रिटनचं मॉडेल. आता अमेरिकेचं मॉडेल नेमकं आहे तरी काय ते बघू. हे बघा, अमेरिका. तर अमेरिकेला आपली जसं संसद आहे, आपण आपली लेजिस्लेटिव्ह असेंब्ली जी आहे तिला संसद म्हणतो, तसं अमेरिकेमध्ये संसद म्हणत नाही, तर अमेरिकेमध्ये त्याला काय म्हणतात? काँग्रेस म्हणतात. तर अमेरिका जी काँग्रेस आहे, काँग्रेस हा पक्ष नाही, एक लक्षात घ्या, हा पक्ष नाही. तर अमेरिकी काँग्रेसचे दोन भाग पडतात, पहिला म्हणजे सिनेट आणि दुसरा म्हणजे House of Representative, House of Representative. तर आपण कोणाकोण अडॉप्ट केलेलं आहे? हे बघा, हे एक, हे दोन आणि हा तीन. आपण अडॉप्ट कोणाकोण केलं? ब्रिटनकडून. त्यामध्ये काय काय आहे? हाऊस ऑफ कॉमन म्हणजे निम्न सदन, निम्न सदन. तसंच भारतामध्ये लोकसभा म्हणजे निम्न सदन. आता ब्रिटनमध्ये बघा, हाऊस ऑफ लॉर्ड्स म्हणजे उच्च सदन, तसं भारतामध्ये राज्यसभा उच्च सदन, ब्रिटनचा क्राऊन आणि भारताचा राष्ट्रपती. फक्त बदल काय आहे तर हा क्राऊन वंश परंपरेने तिथं येतो, वंश परंपरेने. पण भारताचा राष्ट्रपती हा वंश परंपरेने येतो का हो? आता समजा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, तर यांचा वंश पुढं राष्ट्रपती पदासाठी येतो का डायरेक्ट? नाही. तर निवड होऊन आपल्या देशाचा राष्ट्रपती निवडून येत असतो. तर जो ब्रिटन आहे, तर ब्रिटनचा जो क्राऊन आहे राजा, तर तो वंश परंपरेने असतो. एवढाच बदल आहे, बाकी जशास तसं आपण ब्रिटनचं जे काही संसदीय स्वरूप आहे ते अडॉप्ट केलेलं आहे. हे बघा, आता अमेरिकामध्ये कसं आहे, बदल काय आहे हे फक्त या ठिकाणी लक्षात घ्या. भारतचा जो राष्ट्रपती आहे, काय आहे, काही भारताचा राष्ट्रपती आहे, हा ब्रिटनचा क्राऊन आहे. आणि हे आपण काय बघतोय? लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, विधायिका बघतो आहे, विधायिका बघतोय, बरोबर. तर भारताचा राष्ट्रपती संसदेचा घटक आहे, संसदेचा बॉडी आहे, अभिन्न अंग आहे, म्हणजे विधायकाचा तो भाग आहे, बरोबर. तसंच क्राऊन जो आहे तो पण विधायिकेचा भाग आहे. पण अमेरिका जो आहे तर अमेरिकेचा जो राष्ट्राध्यक्ष असतो, अमेरिकेचं काय आहे, राष्ट्राध्यक्ष जो असतो, तर अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जो आहे तो तिथली जी अमेरिकेची विधायिका आहे, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहे, त्याचा तो भाग असत नाही, तो कार्यपालिकेचा प्रमुख असतो. आता इकडं लक्षात घ्या, भारताचा राष्ट्रपती, आता एक लक्षात घ्या, काय करू आपण, शासन जे आहे, शासनाचे तीन प्रकार पडतात. काय? शासनाचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे विधायिका किंवा विधिमंडळ म्हणलं तरी काहीच हरकत नाही. विधायिका म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली.
त्यानंतर कार्यपालिका आणि त्यानंतर न्यायपालिका. ओके, एक छोटासा मॅप काढतो आहे मी तुम्हाला समजावा या दृष्टिकोनातून. शासन जे आहे तर शासनाच्या ज्या पॉवर आहेत, शासनाच्या जी पॉवर आहेत त्या तीन घटकामध्ये डिस्ट्रीब्यूट आहेत. पहिला घटक म्हणजे विधायिका, जो कायदे बनवतो, बरोबर. दुसरा घटक म्हणजे कार्यपालिका, जो ते कायदे अंमलात आणतो. आणि तिसरा घटक म्हणजे न्यायपालिका. त्या कायद्यामध्ये काही जर त्रुटी निर्माण झाली या किंवा या दोघांना मेंटेन करण्याचं काम ते न्यायपालिका करतं. हे एकमेकापासून स्वतंत्र आहेत. मग भारतामध्ये कसं आहे इकडे लक्षात द्या. हा जो राष्ट्रपती आहे, भारताचा राष्ट्रपती, हा विधायिकेचा काय आहे, एक घटक आहे. आहे का नाही? आहे का नाही? आहे. ब्रिटनचा क्राऊन विधायिकेचा घटक आहे. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष विधायिकेचा घटक नाही. काय नाही? विधायिकेचा घटक नाही. आता दुसरं बघा, कार्यपालिका. ओके, राष्ट्रपती कार्यपालिकेचा आपल्या देशामध्ये प्रमुख आहे, बरोबर. तसंच क्राऊन ब्रिटनचा कार्यपालिका प्रमुख आहे. पण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष फक्त आणि फक्त तिथल्या त्या देशाचा कार्यपालिका प्रमुख आहे. पण तो विधायिकेचा तो अंग आहे का, घटक आहे का, तर नाही. फक्त हाच बदल आहे. या बदलामुळं भारतानं काय केलं तर जी ब्रिटनची संसदीय मॉडेल आहे तर ते संसदीय मॉडेल भारतानं काय केलं, ॲडॉप्ट केलं. यानंतर आपण ही जी लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती आहे तर यांचं स्ट्रक्चर काय आहे तर ते बघू. सुरुवात 80 राज्यसभा आर्टिकल आहे बरं, हे आर्टिकल 80 राज्यसभा. तर राज्यसभेचे मॅक्झिमम 250 सदस्य असतील, त्यामधले 238 हे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाचे सदस्य असतील आणि 12 हे नॉमिनेटेड असतील. कोणाकडून? राष्ट्रपतीकडून. ओके, हे राज्यसभा आर्टिकल 80 राज्यसभेचं स्ट्रक्चर. राज्यसभेचे मॅक्झिमम सदस्य किती असतील? 250 असतील. म्हणजे वर्तमान काळामध्ये किंवा भविष्य काळामध्ये मॅक्झिमम सदस्य राज्यसभेचे 250 असू शकतील. 250च्या सदस्याच्या वर एकही सदस्य असणार नाही, एकही सीट असणार नाही. मॅक्झिमम सीट ह्या 250 असतील. वर्तमान त्याच्यामध्ये कमी असू शकतात, 240, 230, 249 असू शकतात किंवा 250 असू शकतात, पण भविष्य काळामध्ये पण 250च असतील, त्यावर एकही सीट वाढली जाणार नाही. तर बघा वर्तमान काय स्ट्रक्चर आहे.
हे बघा, आता मॅक्झिमम सीट किती आहेत? 250. ओके, तर वर्तमानमध्ये काय आहे, जे राज्य आहेत, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्या मिळून 233 सीट आहेत वर्तमानमध्ये. आणि जे हे 12 काय आहेत हो, हे नॉमिनेटेड आहेत. नॉमिनेटेड कला, साहित्य वगैरे जे क्षेत्र आहे, तर अशा क्षेत्रातील विद्वान लोकांना राष्ट्रपती काय करत असतात? नॉमिनेटेड करत असतात, मनोनीत करत असतात. तर वर्तमान 233 प्लस 12 245 सदस्य आहेत. किती आहेत? 245 सदस्य आहेत. तर बघा, आता राज्यसभा जे आहे, तर राज्यसभेचं निर्वाचन जे आहे ते MLA जे लोक असतात ना, आपण निवडून दिलेले आमदार लोक, तर राज्य विधानसभा जी आहे, तर राज्य विधानसभेचे जे MLA लोक असतात, तर त्या MLA लोकांमार्फत ह्या राज्यसभेचे जे सदस्य असतात त्यांची निवड केली जाते अनुपातिक एकल संक्रमणीय पद्धतीद्वारा. अनुपातिक एकल संक्रमणीय पद्धत. आता प्रतिनिधित्व, आता जी ही राज्यसभा आहे, ही राज्यसभा जी आहे ती राज्यांचं प्रतिनिधित्व करते. काय करते? राज्यांचे प्रतिनिधित्व करते, राज्यांचे प्रतिनिधित्व करते. आता कार्यकाल बघा, राज्यसभेचा कार्यकाल म्हणजे कसं आहे, राज्यसभा एक स्थायी सभागृह आहे, विसर्जित होतं का? नाही. तर काय होतं, या ठिकाणचे जे 1/3 सदस्य आहेत ते हर 2 वर्षाला निवृत्त होतात. कार्यकाल म्हणजे हा स्थायी सभागृह आहे, याचं विघटन होत नाही, ही विसर्जित होत नाही. त्यामुळं ह्याचे जे सदस्य आहेत ते हर सदस्य 1/3 सदस्य हर 2 वर्षाला काय होतात, निवृत्त होत असतात. तर हे झालं राज्यसभा जी आहे, तर त्या राज्यसभेबद्दल आपण या ठिकाणी चर्चा केली. तर एक लक्षात घ्या, आता संसद सदस्य आहे लोकसभा आणि राज्यसभा, समजा एक्स सदस्य आहे आणि ह्या एक्स सदस्याची निवड काय झाली, एकाच वेळी लोकसभेवर बी झाली आणि राज्यसभेवर बी झाली. तर अशा टायमिंगला 10 दिवसाच्या आत, किती, 10 दिवसाच्या आत ह्या एक्स सदस्याने या दोन्हीपैकी त्याला कोणती जागा निवडायची आहे ते निवडावे लागेल. आणि जर तो त्याने नाही निवडली तर त्याची राज्यसभेमधली जी जागा आहे ती ऑटोमॅटिक काय होत असते, रिक्त होत असते. हे लक्षात ठेवा तुम्ही. यानंतर तर बघा, आता राज्यसभा आहे, तर राज्यसभेचा एक सभापती असतो, माहिती आहे सर्वांना, राज्यसभेचा एक सभापती असतो आणि तोच सभापती भारताचा उपराष्ट्रपती असतो. काय असतो? भारताचा उपराष्ट्रपती असतो. आणि हा काय असतो? राज्यसभेचा सभापती असतो. कोण? भारताचा उपराष्ट्रपती. पण येथे एक लक्ष द्या की आता आपण भारताचं राज्यसभेचं स्ट्रक्चर बघितलं, या ठिकाणी एक बदल सांगतो तुम्हाला. आता जे अमेरिका आहे, आता भारताची राज्यसभा काय करतं? राज्यांचं प्रतिनिधित्व करतं. तसं अमेरिका जे आहे, सिनेट जे आहे अमेरिकेचं, तर अमेरिकेचं तुम्हाला सांगितलं ना, काँग्रेस एक सभागृह सिनेट आणि दुसरा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. तर इकडे लक्ष द्या, हे जे सिनेट आहे, तर या सिनेटमध्ये एकूण 100 सदस्य असतील, म्हणजे 100 सीट आहेत. अमेरिकेमध्ये तुम्हाला माहीत आहे 50 राज्य आहेत, 50 राज्यांचा मिळून एक अमेरिका देश बनलेला आहे आणि ते कराराने बनलेला आहे. काय झालेलं आहे? कराराने बनलेला आहे. अमेरिका जो संघराज्य आहे, तर अमेरिकेच्या जे राज्य आहेत त्या राज्यांना कधीही ते राज्य एकमेकापासून, त्या देशापासून अलग होऊ शकतात. पण भारतसुद्धा एक संघराज्य आहे, पण भारतातल्या राज्याला कुठलाच अधिकार नाही, ते संघापासून अलग होऊ शकत नाही. पण आता अमेरिकेमध्ये कसं आहे, 50 राज्य आहेत, प्रत्येक राज्याला 2 सीट दिलेले आहेत. तसं अमेरिकेमध्ये 100 सदस्य असतात, सिनेटमध्ये 100 सीट आहेत. तर भारताची जी राज्यसभा आहे, तर त्या भारताच्या राज्यसभेमध्ये जे सीट आहे, जे प्रतिनिधित्व आहे, ते लोकसंख्येच्या आधारे दिलेलं आहे. म्हणजेच ज्या राज्यांची लोकसंख्या जास्त आहे अशा राज्याची जी राज्यसभेमधलं सीट आहेत अशा राज्याला जास्त मिळतील आणि ज्या राज्याची लोकसंख्या कमी आहे अशा राज्याला राज्यसभेमध्ये सीट आहे कमी मिळतील. हे भारतामध्ये कशावर आहे? लोकसंख्येवर आधारित आहे. पण हे अमेरिका जे आहे, अमेरिकेचं सिनेट, तर त्या अमेरिकेच्या सिनेटमध्ये 50 राज्य जे आहेत त्या प्रत्येक राज्यांना 2-2 सीट आहेत. मग ते त्या राज्यांची लोकसंख्या कमी असो जास्त असो, त्या राज्याचं क्षेत्रफळ कमी असो किंवा जास्त असो. चला तर पुढचं आपण आता लोकसभा बघू. आर्टिकल 81 लोकसभा. तर लोकसभेचं स्ट्रक्चर बघा आता कसं आहे. लोकसभेमध्ये एकूण 550 सदस्य असतील किंवा 550 सीट आहेत. किती? मॅक्झिमम 550. लोकसभेमध्ये 552 सीट होत्या. किती होत्या? 552 सीट होत्या. पण 104वा संविधान संशोधन अधिनियमानं काय झालं की जे 2 सदस्य लोकसभेमध्ये राष्ट्रपती नॉमिनेट करत होते अँग्लो इंडियनचे, तर ते प्रावधान समाप्त केलं आणि जे 552 सीट होत्या तर त्या फक्त आता 550 राहिलेल्या आहेत. तर त्या 550 सीटांचं स्ट्रक्चर बघा, 530 ह्या राज्यांच्या असतील, म्हणजे राज्याचे प्रतिनिधित्व, आणि 20 सीट हे केंद्राचं, केंद्रशासित जे प्रदेश आहेत. पण 530 आणि 20 हे काय मॅक्झिमम आहे, 550 मॅक्झिमम आहे. पण वर्तमान तसं आहे का? नाही. वर्तमानमध्ये कसं आहे, 524 हे राज्यांच्या सीटा आहेत, राज्यांचे प्रतिनिधित्व आहे, आणि 19 जे आहेत ते केंद्रशासित प्रदेशांचे, म्हणजे एकूण सध्या 543 लोकसभेचे सदस्य आहेत. किती? हे बघा, मी आत्ताच तुम्हाला राज्यसभेचं आपण स्ट्रक्चर बघत होतो, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की आता या ठिकाणी काय आहे, 552 सदस्य होते, बरोबर. 552 सदस्यापैकी काय झालं, 104वा संविधान संशोधन अधिनियम आला आणि जे 2 सदस्य राष्ट्रपतीकडून नॉमिनेट केले जात होते तर ते प्रावधान एंड केलं गेलं, समाप्त केलं गेलं. आता राहिल्या किती, 550 सीट राहिल्या. या 550 सीट काय आहेत, मॅक्झिमम आहेत, याच्यामध्ये वाढ होऊ शकत नाही. यामध्ये कमी सदस्य असू शकतात पण यामध्ये वाढ होऊ शकत नाही. तर सध्या वर्तमान स्ट्रक्चर काय आहे, 524 सदस्य आहेत 530 सीटापैकी, 524 सदस्य आहेत 530 सदस्यापैकी, आणि इकडं 19 सदस्य आहेत 20 सदस्यापैकी, कोणाचे, केंद्रशासित प्रदेशाचे. आता या ठिकाणी काही पॉईंट बघा. तर हे बघा, निर्वाचन पद्धत कसं आहे हो, डायरेक्ट आहे. डायरेक्ट म्हणजे काय, प्रत्यक्ष निवडणूक पद्धत आहे, लोकांद्वारे प्रत्यक्ष निवड केली जाते. तर आपण जे खासदार निवडतो ना, खासदार, तर ते लोकसभेचे सदस्य असतात. तर ह्यांचा कार्यकाल किती असतो, लोकसभेचा कार्यकाल किती असतो, लोकसभेचा कार्यकाळ हा 5 वर्ष असतो. परंतु या 5 वर्षाच्या अगोदर राष्ट्रपती कधीही लोकसभा काय करू शकतात, विसर्जित करू शकतात किंवा भंग करू शकतात.
आता प्रतिनिधित्व हे बघा, राज्यसभेचं आपण बघितलं, राज्यसभा काय आहे, राज्यांचं प्रतिनिधित्व करते. काय? राज्यसभा राज्यांचं प्रतिनिधित्व करते. पण तसं लोकसभा जे आहे ते लोकांचं, डायरेक्ट भारताची जी जनता आहे तर त्यांचं प्रतिनिधित्व करते. आता हे जी निवडणुका होते कोणासाठी, लोकसभेच्या सदस्यासाठी जी निवड होते, निवडणुका होतात, तर या निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेतं, तर जे बघा, ज्या व्यक्तीचं वय 18 वर्ष पूर्ण आहे असा व्यक्ती या निवडणुकीत भाग घेतो. परंतु मूळ संविधानात प्रावधान काय होतं, ज्या व्यक्तीचं वय 21 आहे असा व्यक्ती या निवडणुकीत भाग घेत होता. परंतु 61वा संविधान संशोधनानं काय झालं, 21 वरून 18 वर्ष करण्यात आलं. आता सिस्टम काय आहे, First past the post system आहे. इथं काय आहे, First past the post system, म्हणजे ज्या व्यक्तीला बहुमत असेल तो, ज्याला बहुमत असेल तोच विजयी. कुठं, ह्या सिस्टमनुसार. तर बघा, हे आपण लोकसभेचं एक स्ट्रक्चर बघितलं. तर लोकसभेची काही काही वैशिष्ट्ये आहेत ते बघू आपण. तर बघा, अविश्वास प्रस्ताव जो असतो, अविश्वास प्रस्ताव तो केवळ आणि केवळ लोकसभेत मांडला जातो. अविश्वास प्रस्ताव राज्यसभेत मांडता येत नाही, केवळ आणि केवळ लोकसभेत मांडता येतो. त्यानंतर अर्थ विधेयक जे असतात ते केवळ आणि केवळ लोकसभेतच मांडले जातात. अर्थ विधेयक केवळ आणि केवळ लोकसभेत मांडले जातात. हा जो लोकसभा आहे ह्याचा एक अध्यक्ष असतो, लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असतो. तर त्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवडणूक झाल्यानंतर काय करतात हे सदस्य आपल्यामधूनच एकांची निवड अध्यक्ष म्हणून करतात आणि एकाची निवड उपाध्यक्ष म्हणून करतात. हे झालं लोकसभेचं स्ट्रक्चर. तर आता यानंतर आपण जे कायदे आहेत ते कायदे कसे बनतात ते बघू. कायदे निर्मिती, विधेयक किती प्रकारचे असतात हे बघा. साधारण विधेयक, त्यानंतर अर्थविधेयक, त्यानंतर वित्त आणि त्यानंतर संविधान संशोधन विधेयक. हे असे चार विधेयक असतात. यामधला साधारण विधेयक जो आहे तो लोकसभेत आणि राज्यसभेत कुठंही तो मांडता येतो. अर्थविधेयक ओनली वन लोकसभेमध्ये, आणि संविधान संशोधन विधेयक जो आहे तो दोन्ही गृहापैकी कुठल्याही गृहामध्ये मांडता येत असतो. तर ह्या ठिकाणी बघा, आता कायदा नेमका बनतो कसा आणि राष्ट्रपती संसदेचा घटक असण्याचं कारण काय, तर हे बघू. हे बघा, एक आता साधारण विधेयक आहे, एक साधारण विधेयक आहे आणि ते विधेयक काय झालं, लोकसभेत मांडलं गेलं. कुठं? लोकसभेत एखादी समजा विधेयक मांडलं गेलं लोकसभेत. आता इथं लक्ष द्या, कायदा आणि विधेयक याच्यामध्ये अंतर आहे. जोपर्यंत विधेयक म्हणजेच बिल, ओके, आणि ॲक्ट म्हणजेच कायदा. जोपर्यंत एखादी बिल ॲक्टमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत त्याला ॲक्ट म्हणलं जात नाही. आणि त्याचं ॲक्टमध्ये रूपांतर कसं होतं हे बघा, एखादी साधारण विधेयक आहे, लोकसभेत मांडलं, लोकसभेत एक विधेयक पास झालं, म्हणजे ते बिल लोकसभेत पास झालं. लोकसभेत पास झाल्यानंतर ते बिल कुठं येतं? राज्यसभेमध्ये येतं. कुठं? राज्यसभेमध्ये येतं. आणि ह्या राज्यसभेमध्ये बिल पास झाल्यानंतर आता ह्या राज्यसभेला अधिकार आहे, ते ह्या बिलाला खारिज करू शकते, रिटर्न करू शकते किंवा त्याच्यामध्ये संशोधन करू शकते. कुठं? साधारण विधेयकामध्ये. मग समजा राज्यसभेनं पण काय केलं, पास केलं, तर ते राष्ट्रपतीकडे जातं. काय? ते जी बिल आहे तर ते बिल राष्ट्रपतीकडे जातं. आणि ह्या राष्ट्रपतीकडे आता तीन ऑप्शन असतात. किती? या राष्ट्रपतीकडे तीन ऑप्शन आहेत. एक तर कायद्याला मंजुरी देणे, किंवा तो तसेच त्याच्याकडे ठेवणे, किंवा त्याला रिटर्न करणे. असे राष्ट्रपतीकडे तीन अधिकार असतात. समजा राष्ट्रपतीने काय केलं, ह्या बिलाला जे लोकसभेतून पास होऊन राज्यसभेत आलं, राज्यसभेतून पास झालं आणि राष्ट्रपतीकडे गेलं, तर या ठिकाणी राष्ट्रपतीने जर सहमती दिली, संमती दिली, त्यांची जर मोहर लागली तरच. आता हा काय आहे, हा बिल आहे, बरोबर. हे जे विधेयक आहे, समजा हे लोकसभेत ते बिल आहे आणि तेच बिल राज्यसभेत आलं, तिथून पास झालं आणि तेच बिल राष्ट्रपतीकडे आलं. आता पण ह्या बिलाचं ॲक्टमध्ये रूपांतर केव्हा होईल, ज्या वेळेस हे राष्ट्रपती त्याला संमती देतील किंवा त्याच्यावर राष्ट्रपतीची मोहर लागेल, त्याच वेळेस ह्या बिलाचं रूपांतर हे ॲक्टमध्ये म्हणजेच कायद्यामध्ये होतं. त्यामुळं राष्ट्रपती हा संसदेचा एक घटक आहे, कारण राष्ट्रपतीशिवाय कुठलं बिल ॲक्ट होऊच शकत नाही, कुठलंही विधेयक विदाऊट राष्ट्रपती कायदा बनूच शकत नाही. त्यामुळं राष्ट्रपती हा आपल्या संसदेचा एक घटक आहे. समजलं कायदा कसा बनतो ते समजलं. एक थोडक्यात आपण समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, डेप्थमध्ये आपण नंतर पाहणारच आहोत. यानंतर तर हे बघा, संविधानामध्ये असं अपेक्षित आहे की बाबा आपली जी संसद आहे तर या संसदेचे वर्षामधून किमान 2 तरी अधिवेशन व्हावेत. पण आपल्या भारतामध्ये जी संसद आहे आपल्या संसदेचे काय होतात, वर्षामधून 3 अधिवेशने होतात. पहिलं अधिवेशन म्हणजे अर्थ अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन, हे अधिवेशन फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत असतं. म्हणजे तुम्हाला माहीतच असेल बजेट. ओके, तर ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये येत असतो. त्यानंतर पावसाळी अधिवेशन असतं आणि हेच पावसाळी अधिवेशन जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये असतं. आणि त्यानंतर हिवाळी अधिवेशन असतं आणि हे हिवाळी अधिवेशन नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, जी भारताची संसद आहे तर त्या भारतीय संसदेला आपण एका छोट्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला. आता जे डेप्थमध्ये आहे तर ते डेप्थमध्ये आपण पाहणारच आहोत. अजून आपण भारतीय राज्यघटना सुरू केलेली आहे, त्यामध्ये ऐतिहासिक पृष्ठभूमी आपण कंपनी ॲक्ट पाहिलेले आहेत. त्यानंतरचं आपण ब्रिटिश क्राऊनचे जे शासन आहे ते पाहायचं राहिलेलं आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये संविधानाचं निर्माण बघायचं आहे. पण आता काही एक्झामिनेशन जवळ असल्यामुळे एक संसद टॉपिक समजणं अपेक्षित असल्यामुळं मी तुम्हाला आजचा हा संसदचा टॉपिक घेण्याचा प्रयत्न केला. I hope इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.